नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लोकप्रिय मराठी हॉटलाईन या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुखांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी कायद्यानुसार आवश्यक त्या कारवाईबरोबरच त्यांनी सहवेदना आणि सामाजिक बांधिलकी दाखवून देशमुख कुटुंबाच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज देशमुख आणि पुतणे सत्यजित सत्यजित देशमुख यांच्या इयत्ता पहिली, आठवी ते दहावीपर्यंतच्या संपूर्ण शिक्षणाचे दायित्व स्वतःच्या जबाबदारीवर घेण्याची घोषणा फडणवीस यांनी केलेली आहे. यासाठी त्यांचा प्रवेश रामरत्न एज्युकेशन फाउंडेशन संचालित एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूल, रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे निश्चित करण्यात आलेला आहे. या निर्णयाची अधिकृत माहिती फडणवीस यांनी वर्षा बंगल्यावर आयोजित छोट्या समारंभामध्ये दिलेली आहे. याबाबतच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याकडे पत्र हे सुपूर्त करण्यात आलेले आहे. आता संतोष देशमुखांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. त्यांचे कुटुंब फडणवीस यांना भेटण्यासाठी गेले असता त्यांनी विराज देशमुखांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. त्यानुसार आता विराज देशमुख हा सांगली जिल्ह्यातील रेठे धरण येथे सैनिक शाळेमध्ये शिक्षण घेणार आहे. नुकतेच त्यांना पत्र देखील देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.